उमरगा तालुक्यातील मुरुम येथील प्रतिभा निकेतन उच्च माध्यमिक विद्यालय येथे राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली होती. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपमुख्याध्यापक उल्हास घुरघुरे, कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते प्राध्यापक महामुनी उमाकांत, प्रमुख उपस्थिती ज्येष्ठ प्राध्यापक संजय गिरीश सर, राजीव शाळू सर, अण्णाराव कांबळे सर, शोभा पटवारी मॅडम, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक सतीश रामपुरे हे होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार प्रतिभा निकेतन उच्च माध्यमिक विद्यालय मुरुम येथील कार्यक्रमाचे अध्यक्ष उपमुख्याध्यापक उल्हास घुरघुरे आणि प्रमुख वक्ते प्रमुख उपस्थिती ज्येष्ठ प्राध्यापक यांनी अर्पण केले. यावेळी विद्यार्थ्यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या कार्याची सखोल माहिती भाषण आणि घोषवाक्यांच्या माध्यमातून महाराजांच्या कार्याला उजाळा दिला. सामाजिक न्याय, शिक्षण आणि बहुजन कल्याणासाठी खंबीर भूमिका घेतलेल्या आणि थोर समाजसुधारकांचे कार्य विद्यार्थ्यांना समजावे यासाठी आणि त्यांच्यापासून प्रेरणा मिळावी हा या कार्यक्रमामागचा मुख्य उद्देश होता. या व्याख्यानाला प्रशिक्षक म्हणून प्राध्यापक श्री बंडगर बिभीषण आणि श्री जमादार सलीम गणी यांनी पाहिले. यावेळी स्वागत गीत आणि यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी व्याख्यान कुमारी गायकवाड पिरा विष्णू, कुलकर्णी वैष्णवी विनायक, माने पूनम महादेव, चव्हाण पूजा ज्ञानेश्वर, सगर प्रणिता प्रताप, कदारे मोनिका रवींद्र, जोशी सुजाता शिवानंद, रुपाली गोविंद महामुनी, भाग्यश्री रामचंद्र उडचणे इत्यादींनी शाहू महाराज यांच्याविषयीची व्याख्यानपर आपले मनोगत व्यक्त केले. प्राध्यापक महामुनी उमाकांत सर यांनी आपल्या भाषणातून शाहू महाराजांच्या शिक्षणासाठी दिलेले योगदान, वंचित वर्गासाठी राबवलेल्या योजना आणि आरक्षणाची संकल्पना याविषयी महत्त्वाचे विचार मांडले. यावेळी श्री नाकाडे सुधीर शेषराव, श्री सोलंकर नारायण त्र्यंबक, श्री बंडगर बिभीषण दत्तात्रय, श्री अंबर विश्वजित चंद्रकांत, श्री राठोड दयानंद लक्ष्मण, श्री धर्माधिकारी राघवेंद्र श्यामाचार्य, श्री गायकवाड अमोल मनोहर, श्री वाकडे रत्नदीप राजेंद्र, श्री जमादार सलीम गणी, श्री राठोड अजित मोतीराम, कुमारी उन्नत रेखा रमेश, श्री सांगळे दीपक उद्धव, श्री सगशेट्टी महेश, कुमारी महामुनी साक्षी संजय आदींसह सूत्रसंचालन श्री प्राध्यापक सूर्यवंशी अजित सूर्यकांत, प्रास्ताविक श्री रामपुरे सतीश नामदेव, आभार कुमारी उन्नत रेखा उमेश यांनी मानले. कार्यक्रमाचे आयोजन प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांच्या सहकार्याने अतिशय उत्तम रीतीने पार पडले. शेवटी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gtv मराठी प्रतिनिधी विशाल देशमुख, मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.